Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
की या अतिरेक्यांना हुडकून, शोधून काढून भर रस्त्यावर त्यांना त्यांचे तुकडे करून मारावे.
पहलगाम हल्ल्यातील अतिरेक्यांना भर चौकात तुकडे तुकडे करून मारा, भाजपा मंडल अध्यक्ष अनिल माळी. कोणत्याही अतिरेकी, नक्षलवादी आदी नराधमांना जात, पंथ, धर्म नसतो हे फक्त आजपर्यंत ऐकलं होतं. मात्र आता हिंदू काय आहे म्हणत थेट गोळ्या घालून सुमारे 27 हिंदूंना ठार मारणं म्हणजे अतिरेकी फक्त हिंदू विरोधी असल्याचं स्पष्ट झालं असून अशा नराधम अतिरेक्यांना भर चौकात तुकडे तुकडे करून ठार मारा, अशा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत खटाव भाजपा मंडल नूतन अध्यक्ष अनिल माळी व कार्यकर्त्यांनी तहसीलदार बाई माने यांना निवेदन दिलंय. यावेळी उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओंकार चव्हाण, माजी सरपंच अनिल अप्पा गोडसे, कार्यकारी नगरसेवक काका बनसोडे, गिरीश गोडसे, गणेश गोडसे, नढवळचे सरपंच सचिन काळे, ॲडव्होकेट राजीव चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. भारताचं एक राज्य असलेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम भागामध्ये अतिरेक्यांनी हिंदू पर्यटकांवर भ्याड हल्ला करून त्यांना ठार मारले, याचा आम्ही निषेध करतो. खेदाची गोष्ट ही आहे की त्यांनी नाव आणि धर्म विचारून त्यांचे कपडे काढून त्यांची निर्घृण हत्या केली आहे. वास्तविक पाहता संपूर्ण भारतात अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं नांदत असताना जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात झालेल्या या दुष्कृत्याचा आम्ही निषेध करतो. अतिरेकी पुन्हा त्यांच्या जुन्या संस्कारावर येऊन हिंदूंची हत्या करत आहेत. सुमारे 27 हिंदूंची हत्या झाली असून अनेक पर्यटक जखमी झाल्यात. केंद्र शासनानं या हल्ल्याचा पाठपुरावा करून दोषी सर्व अतिरेक्यांना कडक शासन करावं. सदर निवेदनाच्या प्रती माहिती आणि कार्यवाहीसाठी माननीय राष्ट्रपती भारत सरकार, माननीय पंतप्रधान भारत सरकार, माननीय गृहमंत्री भारत सरकार, माननीय संरक्षण मंत्री भारत सरकार, राज्य सरकार, जिल्हाधिकारी यांनाही पाठवण्यात आलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
काल जम्मू काश्मीर येथे हिंदू समाजावर झालेल्या भयानक हल्ल्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी खटाव तालुका व वडूज नगर पंचायत आणि सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही आज जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा खऱ्या अर्थानं तुम्ही हिंदू आहात का असे विचारून त्यांना जी गोळ्या घातल्या ही खऱ्या अर्थानं फार असं मानवतेला न शोभणारं कृत्य या अतिरेक्यांनी केलेले आहे. आमचं शासनानं आमच्या सगळ्यांच्या हिंदू भावना, हिंदू सर्व समाजातर्फे आमच्या एकच शासनाला विनंती आहे की या अतिरेक्यांना हुडकून शोधून काढून भर रस्त्यावर त्यांना त्यांचे तुकडे करून मारावे. त्यांना त्यांची शिक्षा अशी मिळाली पाहिजे की ह्याच्या पुढं असा हल्ला करण्याचं धाडस कुणी करता कामा नये. ही आमची तीव्रतेनं एवढीच मागणी शासनाला आहे. तरी ताबडतोब त्यांनी त्याची दखल घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.